माहितीचा अधिकार कायदा कधीचा आहे?
दोन हजार पाच.
माहितीचा अधिकार कायदा कधी लागू झाला?
बारा ऑक्टोबर दोन हजार पाच.
माहितीचा अधिकार कायदा तयार करणारे पहिले राज्य कोणते?
राजस्थान.
माहितीचा अधिकार कायदा पारित करणारे पहिले राज्य?
तमिळनाडू.
माहितीचा अधिकार कायदा पारित करणारे महाराष्ट्र हे कितवे राज्य आहे?
सातवे.
माहिती अधिकाराचा कायदा सर्वप्रथम कोणत्या देशात अस्तित्वात आला?
स्वीडन.
आर टी I ॲक्टनुसार विनंती अर्ज कोणत्या कलमानुसार करतात?
कलम सहा.
माहिती अधिकार अधिनियमाखाली अर्ज केलेल्या तारखेपासून मागील किती वर्षापूर्वीची माहिती मागवता येते?
वीस वर्षापूर्वीची.
जर मागितलेली माहिती एखाद्या व्यक्तीच्या जीवित व स्वातंत्र्य यासंबंधी असेल तर विनंतीचा अर्ज मिळाल्यापासून किती तासाच्या आत ती माहिती देण्यात येईल?
अठ्ठेचाळीस तासाच्या आत.
माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच मध्ये किती प्रकरणे आहेत?
सहा प्रकरणे.
आर टी I act दोन हजार पाच नुसार दुसरी अनुसूची कशाशी संबंधित आहे?
गुप्त वार्ता व सुरक्षा संघटना.
आर टी I act दोन हजार पाच नुसार पहिली अनुसूची कशाशी संबंधित आहे?
शपथ.
माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाच मध्ये किती कलमे आहेत?
एकतीस कलमे आहेत.
महाराष्ट्राचे पहिले माहिती आयुक्त कोण होते?
सुरेश जोशी.
माहिती अधिकाराद्वारे सर्वात जास्त तक्रारी कोणत्या राज्यात दाखल होतात?
महाराष्ट्र.
केंद्रीय माहिती आयुक्तांना शपथ कोण देते?
राष्ट्रपती.
राज्य माहिती आयुक्तांना शपथ कोण देतात?
राज्यपाल.
आर टी I act दोन हजार पाच हा घटनात्मक आयोग आहे का?
नाही.
आर टी I act दोन हजार पाच नुसार माहितीचा अधिकार सर्व नागरिकांना कोणत्या कलमानुसार दिला गेला?
कलम तीन.